मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागेपर्यंत फेटा बांधणार नाही, अशी प्रतिज्ञा उमेदवार राम सातपुते यांनी केली आहे.
मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागेपर्यंत फेटा बांधणार नाही, अशी प्रतिज्ञा भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी केली आहे. याबाबत रविवारी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. आमदार राम सातपुते म्हणाले, मराठा समाजाला आरक्षण मिळावं याकरता तसंच मराठा आरक्षणासाठी विधानसभेत मी आवाज उठवला आहे. निवडून आल्यानंतरही मराठा आरक्षणासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे, परंतु निवडून आल्यानंतरही मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत मी फेटा परिधान करणार नाही. मोहोळ तालुक्यातील मराठा युवकांशी चर्चा करताना ही बाब मी त्यांना सांगितली आहे, असं आमदार राम सातपुते यांनी सांगितलं.
काल या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील कार्यकर्त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या आणि त्यांच्यासमोर बोलत असताना आदरणीय मराठा समाजातील सर्व कार्यकर्त्यांनी मला प्रश्न काही विचारले, त्यांचं उत्तर मी दिलं. परंतु मी या ठिकाणी त्यांच्यासमोर संकल्प घेतलेला आहे, जोपर्यंत मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटत नाही, मार्गी लागत नाही, तोपर्यंत मी फेटा घालणार नाही. या ठिकाणी उद्या निवडून आल्यावर सुद्धा मी फेटा घालणार नाही, अशा पद्धतीचा मी संकल्प केला आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न संपल्यानंतरच मी त्या ठिकाणी फेटा घालणार.